जो दारूचा धंदा बंद करेल त्यालाच आम्ही मतदान करणार.
ताईंची प्रतिक्रिया एक प्रातिनिधिक स्वरूपाची आहे. या चिंचोली गावामध्ये जर बेकायदेशीर दारू विक्री होत असेल, नियमबाह्य गैरधंदे चालू असतील तर पोलीस प्रशासनाने ते तात्काळ बंद करायला हवेत. त्याचबरोबर जे इच्छुक मंडळी आहेत उमेदवार म्हणजे झेडपीसाठी, त्यांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे, ही ताईंची मागणी आहे.
उमेदवारांनी लक्ष घातलं पाहिजे.
आपण योग्य दखल घ्याल अशीच अपेक्षा.
आता आमच्या गावात दारूचे धंदे ते बंद झाले पाहिजे. शाळेच्या अंतरावरती दहा दहा शंभर फुटावरती दारूचे धंदे ते बंद झाले पाहिजे.
शंभर टक्के दारूचे धंदे बंद होतील ती सांगायची जबाबदारी आमची.
एवढं
आता ताईंची मागणी बघा, लक्षात ठेवा, ताईंना संध्याकाळी रागवायचं नाही.
हा हा बोला ना.
त्यांनी जाहीर मागणी केलेली आहे, ताईंशी
नाही आहे ना,
शाळेच्या जवळ दारूचे
भांडायचं नाही.
आहे ना, माझं म्हणणं तेच आहे.
धंदे ते बंद झाले पाहिजेत पहिले.
बोला, माझं म्हणणं तेच आहे. बोला. हा हा
मंडळी, या गावामध्ये मतदारांचा कल आपल्याला समजतोय. या गावामध्ये जर बेकायदेशीर दारूचे धंदे असतील, दुकानं असतील तर या महिलांची
हा हा
आज आमच्या गावामध्ये छोटे छोटे पोरं दारू पितात, त्यांचा काय पुढच्या भवितव्याचा विचार झाला पाहिजे ना.
मागणी आहे
ते महत्वाचं आहे.
पोलीस अधिकाऱ्यांनो इथे या महिलांच्या ज्या सूचना आहेत त्याची दक्षता घ्या. त्याचबरोबर जे इच्छुक मंडळी झेडपी सदस्य होण्यासाठी यांनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्याला कोणाला वाईट म्हणायचं नाही.
विकास कामं नाही झाली तरी चालतील, फक्त दारूचे धंदे बंद झाले पाहिजे.
अच्छा, विकास झाला नाही तरी चालेल, दारूचे धंदे बंद झाले पाहिजे.
हा, म्हणजे गाव सुधरण.
विकास नाही महत्वाचा,
नाही नाही, विकास तर होणारच आहे,
नाही ना, विकास नंतर
विकास महत्वाचा नाही.
पण लोकांचं
आहे, पण पहिले दारूचा धंदा बंद झाला पाहिजे तर छोटी मोठी लोक काम करून पोट भरतील ना.
हा हा विकास महत्वाचा नाही आपल्याला काही. हा
नाही, विकास कसा आहे, विकास निरंतर चालणारी गोष्ट
हा
आपला विकास तर
आहे, पण
हा
होणारच आहे, पण
दारूच्या धंद्यानी कुटुंब बर्बाद होतं.
हा हा.
पोलीस प्रशासन, इच्छुक मंडळींनो लक्ष घाला.
ते महत्वाचं आहे.
हॅलो,
हॅलो.
हा हिले साहेबांचा नंबर आहे.
हो.
नमस्कार
नमस्कार, बोला ना.
सर, मी सुरेश वाणी बातमीदार बोलतो.
हो, बोला ना सर.
सर, मी आहे चिंचोली गावामध्ये, चिंचोली काशिदाची.
हां हां हां.
इथल्या महिलांचं म्हणणं असं आहे की या गावामध्ये बेकायदेशीर दारूची विक्री होते.
अच्छा अच्छा. हं, हं. हं, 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 हं.
आता तुमच्या अगोदर जे कोण होते ना कर्मचारी ठाणे अंमलदार, मी त्यांच्याशी बोललो तर ते म्हणाले माझी बदली झाली आणि तुमच्याकडे चार्ज आहे.
हां हां हां. हां हां. हां हां हां.
तर तुम्हाला अशी आमची विनंती आहे, ज्यांचा कोणाचा असेल ते काही कोण आमचे दुश्मन नाही, परंतु जो नियमबाह्य बेकायदेशीर व्यवसाय असेल तो बंद व्हावा अशी या महिलांची मागणी आहे.
बरं बरं सर. हो हो. हं, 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 हं. बरं बरं. बरं बरं सर.
आपण कृपया,
कारवाई चालूच आहे आपली आपली चालू कारवाई चालूच आहे आपली. तरी त्यांचं असेल तरी उद्या आपण कारवाई करू.
हां नाही, त्यांचं म्हणणं शाळेच्या जवळ आहे, दोन शाळांच्या मध्ये आहे.
हां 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 हां.
सर, तो काय कोण आमचा पाहुणा नाही, दुश्मन नाही, तर तुम्ही काळजी घ्याल अशी विनंती.
अच्छा अच्छा अच्छा. बरं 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 चालतं. हो हो सर, आम्ही काय करतो, आमचं कारवाई चालूच आहे.
आणि कारवाई चालू आहे, पण धन दारू विक्री होतेच ना.
हो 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 हो.
जरा प्लीज करा सहकार्य सर महिलांना.
बरं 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 सर.
ओके सर, चलो, गुड नाईट, thank you.
हो सर, हो.
चिंचोली गावामध्ये दारूची विक्री होते, शाळेजवळ होते अशी महिलांची तक्रार केल्यानंतर आपण पोलिसांशी बोललेलो आहे. पोलीस म्हणाले आमची कारवाई चालूच आहे, तरी पण उद्या चक्कर मारून ते नेमकं काय आहे ते पाहणार आहेत आणि जो कोण बेकायदेशीर कृत्य करत असेल, बेकायदेशीर दारू विक्री करत असेल त्यांच्यावर कारवाई होईल असं ते म्हणाले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.